बघा भाई, कडक ना आहे बघा. निसर्गरम्य असं वातावरण आहे, किती एकदम शुभ्र आहे. मंडळी बघितले की आपली पब्लिक कशी चालते, आपण एकदम फुल घ्यायला आलेलो आहे. आपल्या आपली गाडी तुझा तू मागे बसलाय, कसं वाटतं तुझा एक्सपिरियन्स तुझा?
फक्त आहे ना चिखल उडतोय.
फक्त चिखल होतोय. परफेक्ट परफेक्ट. तर गाईड बघितलं तर केवढा धोका इकडे की या एवढ्या धुकामध्ये आम्ही गाडी चालवतोय. मित्रांनो, आपण आता भंडारदराला जात आहे आणि इथे पेट्रोल पंप इथे सर्व पेट्रोल पंप ते सर्वांनी पेट्रोल भरलेले आहे. आता इकडनं आता आपण जाऊया पुढे.
खूप पैसे.
फुल धमाल मस्ती येणार आहे. आपल्या इकडे चार गाड्या आहेत आणि खूप जण आहेत, फुल धमाल मस्ती करू.
ए हवा हवा भेटते ना बोलू, ए हवा.
तर चला आता तुम्हाला मी आहे ना गाडीचे पण व्ह्यू दाखवतो, motovloging. चला motovloging सेटअप मध्ये तुम्हाला तुम्ही उभा राहतो. चला गाईज, तर मंडळी आता आपण चाललेलो आहे बघा.
पहिलाच व्हिडिओ.
आता आता इकडे आता थोडं मला असं वाटतं की पन्नास किलोमीटर वरती कसारा घाट आहे, तर त्याच्या आधीच आम्ही थांबणार आहे. फुल धमाल मस्ती करतोय आम्ही. हा आपला निसर्गरम्य असं वातावरण आहे, किती एकदम शुभ्र आहे आणि एकदम रस्ता बघा कसला मोकळा आहे, एक नंबर. माझ्या मागे बसलेला रोहित आणि आमच्या चार गाड्या आहेत, चार गाड्यांमध्ये फुल धमाल मस्ती आम्ही करतोय. आणि बघा स्पीड आपल्याला सतरा सत्तावीसचा ऍव्हरेज देते गाडी. मंडळी बघितले की आपली पब्लिक कशी चालते, आपण एकदम फुल एच डी घाटा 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 माटात चालतोय. हे बघा आता पब्लिक चालली आहे बघा पुढे.
चकली ब्रेक.
चपली बॅग घ्यायला आलेलो आहे आणि आपल्या आपली गाडी बघा कशी मारलेली आहे. ही कोणी कोणी ठेवली ही गाडी आहे?
एवढीच आहे या.
आता आम्ही इकडे टी ब्रेक साठी थांबलेलो, वडापाव वगैरे खाल्लेला आहे. हे बघा,
कुठे गेलं ते?
तर आम्ही आता पुढे निघतोय. आपली गाडी दाखवतो थांबा.
अजून वडापाव.
तर मयेकरला आपण विचारू. मयेकर, सांग तुझा एक्सपिरियन्स कसा होता? तुझा कसा आहे भाई पहिल्या ह्याच्यातच?
जाम मजा आली, जाम मजा आली.
जाम मजा ना?
खतरनाक गाडी आहे.
तुझा तू मागे बसलाय, कसं वाटतं तुला एक्सपिरियन्स तुझा?
फक्त आहे ना चिखल उडतोय.
फक्त चिखल होतोय.
हे बघा, हे बघा,
जाऊ दे.
तुझं काय मत आहे?
चिखल चिखल, बाकी विषय नाही.
चिखल, चिकू चिकू. हे बघा, ही वेंगुर्लेकरची सखी आणि हा आमचा तिथे हॉर्स, व्हाईट हॉर्स.
मस्त वाटतं गाडी.
आणि आहे
काय बोल ना. केटीएम कर रे.
केटीएम कर
डुक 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 डुक
do डुडू डुडू गाडी
डुकटुकी.
परफेक्ट. तर मंडळी, आता आपण कसारा घाटाच्या आधीच आपण थांबलेलो आहे. तर इथे सर्व बघा, इथे आहे पब्लिक. आणि आपण आता कसारा घाटातून जाणार आहे फुल. आता तुम्हाला भारीवाले व्ह्यूज तिकडनं दाखवतो कसारा घाटाचे आणि एक नंबर मजा येईल. तुम्ही फुल एन्जॉय करा, एकदम खतरनाक आणि मजा करा आणि एन्जॉय करा तुम्ही. आता हा सर्व ब्लॉग आपण आहे ना मयेकरच्या म्हणजे रोहित ह्याच्या ह्याच्या मोबाईल मध्ये आपण करतोय. तर आपण जाऊ, चला. आणि आपला व्हाईट हॉर्स बघा. तर गाईज बघितलं का केवढा धुका इकडे, आणि या एवढ्या धुकामध्ये आम्ही गाडी चालवतोय. काय अमेझिंग व्ह्यू आहे इकडचा, एक नंबर, अतिशय खतरनाक असा हा व्ह्यू.
रोजच्या शहराच्या धावपळीला बाय बाय म्हणत आम्ही निघालो आहोत एका ॲडव्हेंचर राईडवर. डेस्टिनेशन आहे महाराष्ट्राचा स्वर्ग bhandardara. ठाण्याहून अंदाजे एकशे साठ किलोमीटरचा हा प्रवास बाईकवर करण्यासाठी एक वेगळाच आनंद आम्हाला होणार होता. कसारा घाट हा रस्ता म्हणजे एखाद्या टुरिंग बाईकसाठी स्वर्गच. मुंबई नाशिक एक्सप्रेसवेमुळे सध्याची क्वालिटी खूप चांगली आहे. सकाळी लवकर निघाल्यामुळे रस्ते मोकळे आहेत आणि बाईकचा आवाज थेट मनाला भिडतोय. आता मजा सुरू झाली. आम्ही घोटी घाटातून भंडारदराकडे जाणारा रस्ता धरला होता. इथून पुढे हायवेची धावपळ संपते आणि खरे निसर्गाची सफर सुरू होते. रस्ता थोडा अरुंद आहे, पण आजूबाजूला फक्त डोंगर, शेतं, पाण्याची छोटी छोटी डबकी दिसतात.
रस्त्यात थोडं ट्रॅफिक कमी झाल्यावर आम्ही थांबून कॅमेऱ्यातले एक शॉट घेतला, तो तुम्ही बघू शकता.
पुढे
समोरचे डोंगर कसे धुक्यात चादरीने लपेटलेले आहेत, हे दृश्य डोळ्यांना आणि कॅमेऱ्याला उत्तम मेजवानी आहे.
ऋषी आणि हा आम्ही तिघं एक्सचेंज करतोय. ह्यांनी माझी गाडी चालवली, आता ऋषी पण चालवतोय आणि आम्ही पण मयेकर पण चालवणार आहे वाटतं.
चालवली चालवली
चालवली पण ड्यूक मला ठीकठाक वाटतंय, असे ह्याची छोटा बच्चा वाटतोय, म्हणजे ऍक्सेस आणि हे दोघं छोटे, ह्याच्यावरती बसलं की जरा बरं वाटतंय. आता आम्ही आलेलो आहे, कुठे आलो ऋषी?
याच्या आधी माझ्या मागेच फिरायचा. हा ना.
टोमना. आता कुठे आलो आपण?
आता आपण आता आपण अं, गावाचं नाव नाही माहिती, पण वीस किलोमीटर इथनं bhandardara.
हा, आता इकडनं वीस किलोमीटर लांब आहे bhandardara.
काहीतरी होतं होतं मी वाचलेलं.
आणि चला आता आपण गाडी एक्सचेंज करूया.
आपण आता टाकेत फाटाला आहे, टाकेत फाटा, टाकेत फाटा, इगतपुरी, इगतपुरीला.
आता मी हा आता टाक्याच फाटाची इथे इगतपुरीची इथे आलोय. आता आपण चालू आहे ऍक्सिस वन ट्वेंटी फाय. आता ऋषी हे चालवणार आहे, हे यांचं दोघं जण काय देव जाणे. मंडळी आता आता आपण आलेलो आहे भंडारदराच्या इथे. इथे बघ समोरच बघा, हा या साईडला इकडे हे इकडे आहे डॅम आणि हे इकडे पाणी आणि इकडे धबधबा, इकडे पुढे अजून आहे. आमची गँग इकडे आलेली आहे. आणि हे बघा ही सर्व इकडे एक दोन तीन चार, काय कुठे जायचंय?
हे मग चला आपण पुढे जाऊन येऊया वसुंधरा वगैरे. आपण वसुंधरा वॉटरफॉलला जाऊन येऊ
तर आता प्लॅन मध्ये चेंज झाला, वसुंधरा वॉटरफॉलच्या इथे जायचंय. हे बघा, हा येताना इथे इकडे आम्ही आंघोळ करणार आहे इकडे.
आणि मग येताना इथे आंघोळ करू.
आणि हे बघा ही आपली हॉर्स, ठडांग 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 ठँग ठँग ठँग. हो येस, जाऊ. फायनली आलेलो आहे.
नाही हे करते जरा.
इकडे तेजसची गाडी, इथे माझी गाडी आणि इथे वेंगुर्लेकरची गाडी.
चिप्स बिप्स आणले पाहिजे रे खायला.
चला आता आपण पाण्यामध्ये जाऊ. इकडचा समोरचा व्ह्यू बघा कैसा आहे व्ह्यू. आता इकडे आता आपण पाण्यात आपण पोहूया मस्त, फुल मजा करूया भाई.
मी आपला मी या हिशोबाने आणलेलं. मी बोललो की हा स्पॉट तुम्हाला दाखवणार, अजून काय करू, कारण का ते पावसामध्ये हा स्पॉट आहे ना इथला
फुल जंगलामध्ये चालतो इकडे. हे बघा, चलो चलो गाईज, हे बघा
अरे आहे ना पुढे फेमस आहे. हा चल चल घे इथनं. आपल्या इथं जायचंय बे, इथे हा स्पॉट.
इकडे जायचंय.
हे पाणी आहे बाई.
पब्लिक इथे
कुठे? नाही नाही त्या खडकावरती थांबून
खाली जातोय भाई. हे बघा हा अँगल बघा फक्त. फुल रायडिंग तर एक नंबर मजा आली. yezdi adventure बाईकच खतरनाक आहे भाई. भाई एवढी भारी आहे ना, तुम्ही फक्त आहे ना डोळे बंद डोळे बंद करून तुम्ही हे करा या.
इथेच खडकाजवळ पोहूया का? जास्त पुढे नका जाऊ. वाहतं पाणी
आणि हा बघा,
या खडकावरती तिथे चेंज बिंज मारायचा.
हे बघा भाई, कडक ना, हे बघा कडक. इथे पोवायचंय, चालेल ना भाई.
खोल म्हणजे बाई एवढा एवढा खोल आहे.
केवढा कोले भाई.
एवढा
चला.
नाही नाही, इ- हे बघ, इथे एवढाच खोल आहे, इथं एवढा.
हो ब्लॉगर ए भाई, oh my god, oh my god, oh my god.
चुम्मा चुम्मा दे, चुम्मा दे.
लिबली बिली लब लबला.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the
ते सर्व स्विमिंग वगैरे केलं, धमाल मस्ती केली. आता आम्ही आता ड्रोन उडवणार आहे वरती. तर ड्रोन उडवायला चाललो. आता ड्रोनचे शॉट तुम्हाला दाखवतो वरती. या या परिसराचे किती भारी व्ह्यू येतात ते. पब्लिक मजा केली की नाही?
या.
हे केली की नाही?
करायची अजून माझ्या बाकी.
आज करायची आहे इथे. मी तर मजा केली, अजून वरती जायचे करायचे. चला हे बघा.